अकोट तालुक्यातील ग्राम पाटसूल येथील श्री गुरुदेव सेवाश्रम येथून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरण पादुकांचे मोझरीकडे तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता प्रस्थान होणार आहे. गेल्या छप्पन्न वर्षांपासून पाटसूल आश्रमातून पायदळ पालखी पदयात्रा मोझरीकडे नित्यनियमाने जात असते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा यावर्षी छप्पनावा पुण्यतिथी महोत्सव एकवीस ऑक्टोबर रोजी गुरुकुंज आश्रम मोझरी येथे दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी साजरा होणार आहे. तेरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर पर्यंत पायदळ पालखी पदयात्रा अकोट, सावरा, वडनेर, गंगाई, येवदा, सांगडू, दर्यापूर, बोराडा, खोलापूर, धामोरी, वलगाव, अमरावती, नांदगाव पेठ, पिंपळझिरा, शिवणगाव, गुरुकुंज अशा गावांना मन बंधुभावनेचा संदेश देत तसेच गावोगावी ग्रामसफाई, सामुदायिक ध्यान, प्रार्थना, रामधून, राष्ट्रीय कीर्तन, ग्रामगीता, तत्वज्ञान, सर्वधर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता या विषयावर मार्गदर्शन करीत राष्ट्रसंतांच्या पालखीचे मोझरीकडे प्रस्थान होणार आहे. महाराष्ट्राच्या अकरा जिल्ह्यातून पदयात्रेत तब्बल पाचशे भाविक व स्वयंसेवक तरुण युवक सहभाग घेणार आहेत. दरम्यान चौदा ऑक्टोबर रोजी अकोट येथे सकाळी दहा वाजता अशोकराव मुंडगावकर यांच्या मळ्यात मातृ पितृ गुरु दिन व पुण्यतिथी पर्वाची सुरुवात म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भाविक भक्तांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून पालखी पदयात्रेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन श्री शुकदास गाडेकर महाराज, राष्ट्रीय कीर्तनकार, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ यांनी केले आहे. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, तालुका प्रतिनिधी, अकोट.